दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रक्तदानाने असंख्य लोकांचा जीव वाचवता येतो. रक्तदान श्रेष्ठ दान असे मानले जाते आणि याच भावनेतून 85 रक्तदात्यांनी देवळा एज्युकेशन सोसायटीचे माजी चेअरमन, महाविद्यालयाचे संस्थापक कर्मवीर रामरावजी आहेर यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने व सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी मराठा विद्या प्रसारक समाज Nashik व Rotary Club of Deola Town यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या 85 रक्तदात्यांनी रक्तदान केले. कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालय देवळा एज्युकेशन चेअरमन प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर, मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे देवळा तालुका संचालक विजय पगार, माजी संचालक डॉक्टर विश्राम निकम, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे Nashik जिल्हा समन्वयक डॉक्टर DDK Aher, Rotary Club Deola टाउनचे अध्यक्ष राकेश शिंदे, सेक्रेटरी डॉक्टर सुनील आहेर, डॉक्टर सतीश ठाकरे, उपप्राचार्य डॉक्टर जयवंत बदाने, उपप्राचार्य RN Nikam, रासेयो कार्यक्रमाधिकारी डॉक्टर राकेश घोडे, लेफ्टनंट बादल लाट आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभाग व NCC विभागाने केले होते. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.